धुळे शहरातील लक्ष्मीनगर नवरंग पाण्याच्या टाकीमागे एका घरातून सात ते आठ महिन्याआधी भर दिवसा धाडसी चोरी करणाऱ्या दोघांच्या मुसक्या आवळण्यात देवपूर पोलीस ठाण्यातील पथकाला यश आले असून या प्रकरणी दोघा भामट्यांना अटक करण्यात आली आहे. बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी लक्ष्मीनगरमध्ये राहणारे निवृत्त सरकारी कर्मचारी रमेश हिरामन सावंत हे त्यांच्या पत्नीला कामाच्या ठिकाणी सोडण्यास गेले असता घराला कुलूप असल्याची संधी साधून अज्ञात भामट्याने दरवाजाचा कडीकोंडा तोडून घरातून सुमारे तीन लाख दहा हजार सातशे ब्याऐंशी रुपयांचे दागिने रोकड चोरून नेली होती. सदर गुन्ह्याच्या तपासकामी पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी तपास अधिकारी पोलीस निरीक्षक राजेश एस इंदवे, शोध पथकाचे पोलीस अंमलदार यांना कोतवाली पोलीस ठाणे जिल्हा परभणीकडील चोरीच्या गुन्ह्यात न्यायालयीन कोठडीत असलेला बंदिस्त आरोपी खयूम रफिक कुर्बान अल्शाद नगर छोटी दर्गा रोड परभणी याला ताब्यात घेतले. सदर आरोपीला न्यायालयात पाच दिवसांची पोलीस कोठडी मिळाल्यानंतर त्याला बोलते केले असता त्याने आपला सहकारी शेख शफीक शेख हमीद याच्यासोबत वरील चोरी केल्याचे उघडकीस आले. सदरची कामगिरी धुळे पोली धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धनंजय व्ही पाटील, पोलीस उपनिरीक्षक राजेश एस दंदवे, शोध पथकातील असई Milind Sonawane, police head constable Pankaj Chavan, Vinod Parolekar, police constable Rahul Gujal, Saurabh Phute, Narendra Patil, home guard Vivek Netkar अशांनी मिळून केली असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिक अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांनी यावेळी दिली.
इसमें एक घटना घटी है देवपुर पुलिस स्टेशन के अंडर. एक घरफोड़ी हुआ था. वो घरफोड़ी में ऑलमोस्ट एक सौ सोलह का एक सौ सोलह ग्राम का गोल्ड चोरी हो गया था. तो उसमें हमारा देवपुर पुलिस स्टेशन की टीम वो आरोपी को थ्रू टेक्निकल एनालिसिस ढूंढ के लेके आया. टीम परभनी गया, परभनी से आरोपी को लेके आया. दो अभी तक तो हमको दो आरोपी उसमें निष्पन्न किया है हमने, एंड उसमें सत्तर ग्राम का रिकवरी भी किया है हमने. तो ये दोनों आरोपी हिस्ट्री शीटर्स है, सरायत गुनहगार है, तो उसको हमने अरेस्ट किया है, पीसी ले लिया है. तो इसमें बहुत बढ़िया कार्रवाई किया गया किया है देवपुर पुलिस स्टेशन ने. ये पूरा कार्रवाई हम S P sir and additional S P sir के मार्गदर्शन पे किया गया. Thank you.
Sir, यांनी अजून कुठं?
Loknayak news.